नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंत आपण फिजिकल डेटा, फिजिकल लेअर हा स्टडी केला आहे आणि आता आपण डेटा लिंक लेअर सुरू करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण समजून घेऊया की डेटा लिंक लेअरचं मेन काम काय आहे. तर डेटा लिंक लेअर काय करतं की जो तुमचा मीडिया ॲक्सेस आहे, आता कधी लक्षात घ्या की तुमचं बेसिक काय आहे, ट्रान्समीटर, रिसीव्हर आणि चॅनल. तर हे जे चॅनल आहे त्याच्यावरती एका वेळेला खूप जास्त सिग्नल्स पास होत असतात. म्हणजे आपल्याला माहिती आहे की TDMA, FDMA. तर त्यांनी काय होतं, आपण ते चॅनल डिवाइड करतो. पण हे डिवाइड करताना आपण ते हार्डवेअरमध्ये बघितलंय, म्हणजे कम्युनिकेशनमध्ये बघितलं, पण डेटा पॅकेट्समध्ये कसं डिवाइड होतं, डेटा पॅकेट्समध्ये एकाच वेळेला एका चॅनलवरती 100 डेटा कशी जाणार, 100 पॅकेट्स कसे ट्रॅव्हल करणार, तर हे आपल्याला डेटा लिंक लेअरमध्ये शिकायचं आहे. तर डेटा लिंक लेअरचं पर्पज काय आहे की purpose and function of data link layer, prepare communication for transmission on specific media. म्हणजे तुम्ही इथरनेट वापरत असाल, वायफाय वापरत असाल किंवा सॅटेलाईट वापरत असाल तर त्याच्यावरती कसं ट्रान्समिशन होणार आहे तुमच्या पॅकेट्सचं, ते डेटा लिंक लेअर ठरवतं. त्याच्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या टोपोलॉजी दिलेल्या आहेत लॅन, मॅनच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की फ्रेम, डेटा लिंक लेअरमध्ये फ्रेम कसं तयार होतं आणि त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत ते आता आपण शिकणार आहोत. तर पहिलं आहे आपल्याला डेटा लिंक लेअरची गरज काय आहे. तर आता बघा, हा तुमचा ट्रान्समीटर आहे PC1 आणि हा तुमचा वेब सर्व्हर आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला ट्रान्समिट करायचं आहे पहिल्यांदा की मला एखादी फाईल पाहिजे. तर तुमचं कसं होतं, पहिला फ्रेमचा फॉर्मॅट काय आहे, destination NIC, source NIC, source IP, destination IP, हे तुमचं L2ला आहे. आणि L3ला काय असणार आहे, source IP, destination IP, L2ला destination NIC, source NIC. तर डेटा लिंक लेअर रिस्पॉन्सिबल आहे तुमचे जेव्हा एंड डिव्हाइस आहेत नेटवर्क इंटरफेस कार्डचे, इथे एक नेटवर्क इंटरफेस कार्ड असणार आहे PC1ला आणि वेब सर्व्हरला NIC NIC. तर एंड टू एंड डिव्हाइस तुमचं NIC आहे, नेटवर्क इंटरफेस कार्ड, ते कसं कम्युनिकेट करणार आहे त्याची सगळी रिस्पॉन्सिबिलिटी डेटा लिंक लेअरकडे असते. डेटा लिंक लेअर काय करतं, अप्पर लेयर्स आहे डेटा लिंकच्या वरती नेटवर्क ट्रान्सपोर्ट जे अप्पर लेयर्स आहेत आणि अप्पर लेअर प्रोटोकॉल्स आहेत त्यांना फिजिकल मीडियाला एनकॅप्सुलेट करतं, म्हणजे IPv4, IPv6मध्ये. आणि हे एरर डिटेक्शन आणि रिजेक्ट करतं करप्ट frames. म्हणजे विचार करा की आता इथे दोनच आहेत, पण ह्याच्यामध्ये किती राउटर्स असणार आहेत. मग जर का करप्टेड फ्रेम गेली तर करप्टेड फ्रेममुळे काय होणार आहे, तुमचं रिट्रान्समिशन वाढणार आहे. मग ते अवॉइड करण्यासाठी काय, जेव्हा एरर डिटेक्ट होईल तर डेटा लिंक लेअरकडे ती अथॉरिटी आहे की ते जे पॅकेट आहे ते रिजेक्ट करू शकतं, करप्ट झालेलं म्हणजे काढून टाकू शकतं. तर हे तुमचे प्रोटोकॉल्स आहेत. फिजिकल लेअरला वॅन चे protocol, Bluetooth, wireless, Ethernet. MAC सबलेअरला हे तुमचे Ethernet 802.3, WLAN 802.11 आणि WPAN 802.15 आहे. त्याच्यानंतर डेटा लिंकमध्ये दोन टाईप आहेत, LLC sublayer logical link control आणि MAC sublayer media access control. तर हे दोन्ही काय करतं, LLCचं सबलेअर आहे IEEE 802.2 आणि MAC आहे 802.2, 802.3, 802.11, 802.15. तर LLC काय करतं, हे कम्युनिकेट करतं नेटवर्किंग सॉफ्टवेअर जे तुमचं अप्पर लेअरला आहे आणि डिव्हाइस हार्डवेअर जे लोअर लेअरला आहे. आणि MAC software कशासाठी रिस्पॉन्सिबल आहे, डेटा एनकॅप्सुलेशन. आता आपण मागच्या लेक्चरमध्ये डेटा एनकॅप्सुलेशन बघितलेलं आहे, त्याचा अभ्यास केला आहे. ज्यांना माहीत नाही त्यांनी ते मागचं लेक्चर एकदा ऐकून घ्या. डेटा एनकॅप्सुलेशन आणि मीडिया ॲक्सेस कंट्रोल साठी आपण MAC सबलेअर वापरतो. तर पॅकेट्स काय करतात, एक्सचेंज करतात नोड्समध्ये आणि त्यामुळे खूप जास्त डेटा ट्रान्झिट होतो. तर हा जो राउटर आहे त्याच्या प्रत्येक एका राउटरपासून दुसऱ्या राउटरपर्यंत जातो, त्याला आपण होप म्हणतो. तर त्याला डिस्टन्स, ते जे डिस्टन्स आहे ते 1 होप आहे. हे मेजरमेंट टेक्निक आहे नेटवर्किंगसाठी. तर काय करतो आपण तिथे, काय करतो, तो फ्रेम ॲक्सेप्ट करतो नेटवर्क मीडियममधून, त्याला परत डी एनकॅप्सुलेट करतो आणि परत एनकॅप्सुलेटेड पॅकेट आहे ते रिकॅप्सुलेट करतो नवीन फ्रेममध्ये आणि पुढे पाठवतो. म्हणजे तो पुढच्या ह्याचा ॲड्रेस देतो. राउटर काय करतो, पुढच्या राउटरचा ॲड्रेस देतो, कारण की राउटरकडे खूप सारे पाथ आहेत, तर पुढे कुठे जायचं हे करण्यासाठी ही प्रोसेस आहे. ते डेटा लिंक लेअरचे स्टँडर्ड जे आहे ते कोण कोण, कुठले कुठले ऑर्गनायझेशन सांगतं. तर पहिलं आहे IEEE, Institute of Electrical and Electronic Engineers, त्याच्यानंतर इंटरनॅशनल टेलिकम्युनिकेशन युनियन ITU, त्याच्यानंतर International Organization of Standards ISO आणि American National Standards Institute ANSI.
हे चार ऑर्गनायझेशन्स ठरवतात की डेटा लिंक लेअरचे स्टँडर्ड्स कुठले आहेत. त्यानंतर आपल्याला अभ्यास करायचे टोपोलॉजी. तर टोपोलॉजी म्हणजे काय की नेटवर्कचं जे अरेंजमेंट आहे आणि त्याची रिलेशनशिप आहे, की नेटवर्कचे डिव्हायसेस आहेत ते एकमेकांना कसे इंटरकनेक्ट करणार, किंवा physical representation of your network, this is nothing but your topology. आता हे जे रिप्रेझेंटेशन आहे ते दोन प्रकारे करतो आपण, एक फिजिकल आणि एक व्हर्च्युअल. फिजिकल म्हणजे काय की ज्याच्यामध्ये मला माहिती आहे की फिजिकल दोन जे डिव्हायसेस आहेत, राउटर असू दे, स्विच असू दे, तुमचा PC असू दे, ते कुठल्या ह्यानी कनेक्शननी इंटरकनेक्ट केलेले आहेत. आणि दुसरं आहे लॉजिकल. लॉजिकल म्हणजे काय की मध्ये 3-4 राउटर आहेत, पण एका PCला माहिती आहे की तो दुसऱ्या PCपर्यंत मेसेज कसा पाठवणार आहे, तर त्याला म्हणतात लॉजिकल टोपोलॉजी. म्हणजे त्या दोन PCना काय वाटतं की आपण कनेक्टेड आहोत, कारण की त्यांना मधलं काही माहीत नाही आहे. पण ॲक्च्युली फिजिकली तिथे खूप सारे लोक म्हणण्यापेक्षा तिथे राउटर्स असतात, पण त्याला असं वाटतं की आपण ज्या डेस्टिनेशनला डेस्टिनेशन IP address आहे त्याच्याशी आपलं कम्युनिकेशन होत आहे, पण ॲक्च्युली हे जे कम्युनिकेशन होत असतं ती मध्ये पण त्या राउटर्स थ्रू पॅकेट फॉरवर्ड होत असतं. तर ह्याला म्हणतात लॉजिकल टोपोलॉजी. तर लॉजिकल टोपोलॉजी काय करतं, it identifies the virtual connection, आणि ते कशामुळे होतं, तुमच्या IP ॲड्रेसिंगमुळे शक्य आहे. आता WAN topology जे आहे, वाईड एरिया नेटवर्क, ते तीन प्रकारचं असतं, point to point, hub and spoke आणि मेश. तर पॉईंट टू पॉईंट हे सगळ्यात सोपं आहे. ह्यांनी परमनंट लिंक दोन एंड पॉईंटमध्ये एस्टॅब्लिश होते. हब आणि स्पोकमध्ये काय होतं की सेंट्रल साईट आहे आणि ती तुमच्या सगळ्या ब्रँच साईट्सला एका पॉईंट टू पॉईंट लिंकनी कनेक्ट करते. आणि मेश म्हणजे आपल्याला माहितीच आहे की सगळ्यात जास्त अवेलेबिलिटी आणि बॅकएंडला मेश नेटवर्क आपण यूज करतो, म्हणजे प्रत्येक सिस्टीम दुसऱ्या सिस्टीम किंवा प्रत्येक PC दुसऱ्या PCला कनेक्टेड असतो मेश टोपोलॉजीमध्ये. आता ही झाली physical point to point topology, म्हणजे हा नोड एक आहे, हा नोड दुसरा आहे आणि तो कनेक्ट झाला. तर हे जे नोड्स आहेत हे कुठलाही मीडिया शेअर करत नाहीत दुसऱ्या होस्टची, कारण की हे सगळे ज्यांचे FRAMES आहेत ते ह्याच लिंकनी फॉरवर्ड होणार आहेत. हे सगळ्यात सिम्पल आहे, ह्याच्यामध्ये काय तुमचं काही कधी एरर येत नाही. आता जे LAN टोपोलॉजी आहे त्याच्यामध्ये पहिली आहे बस टोपोलॉजी, त्याच्यानंतर extended star topology, then star topology, ring topology. तर बस टोपोलॉजीमध्ये काय होतं, हे तुमचे टॅप्स आहेत, टर्मिनेटेड टॅप्स, आणि त्याच्यामध्ये प्रत्येक स्विचला तुमच्या एक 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 लॅपटॉप किंवा PC connect केला आहे. हे तुमच्या लॅबमध्ये नॉर्मली असतं. तर आता स्टार आहे आणि बस आहे ते इझी टू इन्स्टॉल आहे, स्केलेबल पण आहे आणि ट्रबल शूट पण आहे. स्केलेबल म्हणजे काय, त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता लगेच दुसरा नोड. अगदी सुरुवातीला आपण बस आणि रिंग वापरायचो, तर रिंग काय करते की आपल्या नेबरला, म्हणजे आपल्या जो बाजूला नोड आहे किंवा बाजूला जो PC आहे त्याला कनेक्टेड होते. त्याच्यानंतर कम्युनिकेशनमध्ये दोन प्रकार आहेत, हाफ ड्युप्लेक्स आणि फुल ड्युप्लेक्स. हाफ ड्युप्लेक्स म्हणजे काय की it is only one way communication, म्हणजे ते तुमचं शेअर्ड मीडियम आहे, त्याच्यावरती फक्त एकच डिव्हाइस एका वेळेला पॅकेट ट्रान्समिट करणार. इथरनेट हब्स हे हाफ ड्युप्लेक्स कम्युनिकेशनमध्ये आपण, किंवा bus topology with Ethernet hubs हे हाफ ड्युप्लेक्स कम्युनिकेशन करतात. आणि फुल ड्युप्लेक्समध्ये जो ट्रान्समीटर आहे आणि रिसीव्ह दोन्ही एका शेअर्ड मीडियमवर होतं. तर Ethernet switch operate in full duplex mode. तर इथरनेट स्विच जो तुमचा आहे तो फुल ड्युप्लेक्स मोडमध्ये ऑपरेट होतो. आता जेव्हा आपण पॅकेट ट्रान्समिट करतो आणि समजा की दोन PC आहेत आणि ते एकाच वेळेला एका शेअर्ड मीडियमवरती त्यांनी पॅकेट ट्रान्समिट केले, तर तिथे काय होणार आहे? कलोजन होणार आहे. मग ते कलोजन झालं तर काय होईल, तुमचं पॅकेट करप्ट होऊन जाईल आणि मग तुम्हाला परत रिट्रान्समिट करावं लागेल. तर हे रिट्रान्समिशन अवॉइड करण्यासाठी आणि इफिशियन्सी वाढवण्यासाठी आपण कंटेन्शन बेस्ड ॲक्सेस प्रोटोकॉल्स किंवा अल्गोरिदम्स यूज करतो. तर त्याला म्हणतात CSMA CD, carrier sense multiple access with collision detection, आणि CSMA CA, carrier sense multiple access with collision avoidance. आता हे लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला मी एक सिम्पल गोष्ट सांगते. समजा तुमचं लेक्चर सुरू आहे एखाद्या सब्जेक्टचं, कंट्रोल सिस्टमचं, आणि जर का तुमचं नेक्स्ट लेक्चर आहे सिग्नल सिस्टम्स, तर ते फॅकल्टी आल्यावर काय करतात, जोपर्यंत तुमचा कंट्रोल सिस्टमचा फॅकल्टी क्लासरूमच्या बाहेर जात नाही तोपर्यंत ते आत येत नाही. जर का ते आले आत तर काय होईल, त्या दोन्ही फॅकल्टीचं कलोजन होईल आणि तुमचं लेक्चर तुम्हाला ऐकायला येणार नाही, कारण की दोघंही एका वेळेला बोलायला सुरू करतील. म्हणून आपण म्हणजे एक रूल काय आहे, प्रोटोकॉल काय आहे की जोपर्यंत एक फॅकल्टी बाहेर जात नाही दुसरा आत येणार नाही. ह्याला काय म्हणायचं, कॅरियर सेन्स. म्हणजे त्यांनी काय केलं, आला तो, त्यांनी क्लास जो तुमचा होता तो सेन्स केला की तो फ्री आहे का ऑक्युपाईड आहे. मग जर का तो फ्री असेल तर तो आत येणार, म्हणजे तो यूज करणार रिसोर्सेस. ऑक्युपाईड असेल तर तो वेट करणार. तर पहिलं आहे डिटेक्शन आणि दुसरं आहे अवॉइडन्स. परत एकदा मी सांगते, carrier sense multiple access with collision detection, जे की बस टोपोलॉजी इथरनेटमध्ये यूज होतं, आणि दुसरं आहे carrier sense multiple access with collision avoidance, CSMA CA, जे की वायरलेस लॅनमध्ये होतं.
कंट्रोल ॲक्सेस, ज्याच्यामध्ये deterministic access where each node has its own time on the medium, म्हणजे प्रत्येकाला एक वेळ दिला जातो आणि त्याच्यामध्ये तो ट्रान्समिट करतो. त्याचं एक्झाम्पल आहे टोकन रिंग. म्हणजे टोकन एक पास होतं, जेव्हा माझ्याकडे टोकन येईल तेव्हा मला कळेल की मी ट्रान्समिट करायचा माझा टर्न आहे. त्यामुळे काय होतं, इथे कधीच कलोजन होत नाही. CSMA CD Ethernet लॅनमध्ये यूज होतं. हे हाफ डुप्लेक्सवर काम करतं, म्हणजे एका वेळेला एकच डिव्हाइस सेंड किंवा रिसीव्ह करणार. आणि तुमचं डिटेक्शन, कलोजन डिटेक्शन गव्हर्न झाल्यामुळे काय होतं की जर का सगळ्यांनी, म्हणजे मी सेन्स केलं की चॅनल फ्री आहे आणि त्याच वेळेला अजून 4-5 नोडनी पण सेन्स केलं आणि त्यांनी ट्रान्समिट केलं, तर त्यावेळेला तिथे कलोजन होऊ शकतं. म्हणून कलोजन डिटेक्शन हे जेव्हा आपण करतो आणि शेअर्ड मीडियावर करतो आणि जर का डिव्हाइसनी कलोजन डिटेक्ट केलं तर ते काय करतं, प्रत्येकजण रँडम पिरियडमध्ये वेट करतं. म्हणजे आता सिम्पल गोष्ट आहे की आपण पोस्ट ऑफिसमध्ये गेलो आणि पोस्ट ऑफिसमध्ये आपल्याला कळालं की मोठी लाईन आहे, तर आपण काय करतो, 5 मिनटं वेट करतो, बाहेर जातो, परत येतो, बघतो, मग परत 10 मिनटं वेट करतो. तर प्रत्येकजण रँडम पिरियड घेऊन वेट करतं रिट्रान्समिशनसाठी. CSMA CD 802.11 WLANमध्ये यूज होतं आणि हाफ ड्युप्लेक्स यूज करतं. ह्याच्यात सुद्धा जेव्हा तो सेन्स करतो की चॅनल बिझी आहे, तर तो डिव्हाइस काय करतो, एका टाइम ड्युरेशनसाठी वेट करतो ट्रान्समिशनसाठी. आणि जे बाकीचे आहेत ज्यांना ट्रान्समिट करायचे त्यांना तो टाइम ड्युरेशन इन्फॉर्मेशन देतो की किती वेळापर्यंत हे चॅनल बिझी राहणार आहे, म्हणजे त्याला किती पॅकेट्स ट्रान्समिट करायचे आहेत. त्यामुळे काय होतं, अवॉइडन्स प्रोसेस होते, म्हणजे कधी कलोजन होणार नाही. कारण की आता तुम्ही सगळ्यांना सांगितलं की मी 10 मिनटं बोलणार आहे, तर 10 मिनटं तुम्हाला कोणी डिस्टर्ब नाही करणार. क्लासमध्ये जर का तुम्ही सांगितलं की मी 10 मिनटं सेमिनार देणार आहे, 10 मिनिटामध्ये तुम्हाला कोणी डिस्टर्ब नाही करणार. तर त्यामुळे काय झालं, कलोजन अवॉइडन्स ही प्रोसेस कंप्लीट झाली. आता तुमची डेटा लिंकची जी फ्रेम आहे त्याचे 3 पार्ट्स असतात, हेडर, डेटा आणि ट्रेलर. ह्याच्यातली जी इन्फॉर्मेशन आहे ती वेगवेगळ्या प्रोटोकॉलप्रमाणे, म्हणजे IEEE 802.3, 11 और 15 ह्याप्रमाणे चेंज होते. पण हे जे मेन आहेत हेडर, पॅकेट, डेटा आणि ट्रेलर हे नाही चेंज होणार. तर हेडरमध्ये काय असतं, तुमची फ्रेम कधी स्टार्ट झाली, कारण की खूप महत्त्वाचं आहे की तुमच्या रिसिव्हरला कळलं पाहिजे की फ्रेम कधी स्टार्ट झाली, त्याचं ॲड्रेसिंग काय आहे, त्याचं टाईप काय आहे, त्याचा कंट्रोल काय आहे. त्यानंतर ट्रेलरमध्ये एरर डिटेक्शन आणि फ्रेम स्टॉप, कधी फ्रेम स्टॉप झाली. तर ॲड्रेसिंगमध्ये तुमचं सोर्स आणि डेस्टिनेशन नोड्सचे ॲड्रेस येतात. टाईपमध्ये ते कुठलं एन्कॅप्सुलेशन आहे, लेअर 3 प्रोटोकॉल, ते तुम्हाला दिलं जातं. त्याच्यानंतर कंट्रोलमध्ये फ्लो कंट्रोल सर्व्हिसेस कुठले आहेत.
आणि एरर डिटेक्शनमध्ये तुमचं ट्रान्समिशन एरर्स किती आहे त्याच्यासाठी ते टेक्निक जे आपण यूज करणार आहोत त्या बिट्स तिथे टाकल्या जातात. आता लेअर 2चा ॲड्रेस कसं असतं, तर आपण म्हटलो की NIC, network interface card, किंवा त्याला अजून फिजिकल ॲड्रेससुद्धा म्हटलं जातं. ते कुठे असतं? फ्रेम हेडरवरती. हे फक्त लोकल डिलिव्हरी फ्रेम जेव्हा होते लिंकवरती त्याच वेळेला आपण यूज करतो. आणि प्रत्येक डिव्हाइस जसं फ्रेम फॉरवर्ड करतं तसं तसं ते अपडेट होत जातं. म्हणजे NIC तुमचं प्रत्येक नेक्स्ट होपच्या NICवर तुमचं रिप्लेस होत जाणार. तुमची जी आता फिजिकल मीडिया आहे आणि त्याचे प्रोटोकॉल्स आहेत, तर ते कुठले आहेत? इथरनेट, त्याच्यानंतर 802.11 wireless, point to point PPP, high level data link control HDLC आणि फ्रेम रिले. तर ह्या प्रत्येकाचं एक स्पेसिफाईड लॉजिकल टोपोलॉजीसाठी हा यूज होतो. तर आता ह्या गोष्टी आपण ह्या मॉड्यूलमध्ये शिकलेलो आहोत की डेटा लिंक लेअरमध्ये तीन बेसिक पार्ट्स असतात, हेडर, डेटा, ट्रेलर. त्याच्यानंतर फ्रेममध्ये काय काय इन्क्लूड होतं? Start, stop, flag, addressing, type, control, data आणि error detection. Data link layer ॲड्रेसलाच आपण फिजिकल ॲड्रेस म्हणून सुद्धा ओळखतो. आणि data link layer OSI model layer 2 वरती काम करतं. कुठे? नेटवर्क इंटरफेस कार्डवरती. ठीक आहे. तर आज आपलं डेटा लिंक लेअरचा स्टडी कंप्लीट झाला आहे. एखादा टॉपिक तुम्हाला कळत नसेल किंवा एखाद्याबद्दल तुम्हाला जास्त अजून जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जर का तुम्हाला हे लेक्चर आवडलं तर लाईक, शेअर आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.
For more information of this topic, don't forget to subscribe my channel Pinnacle.